आता सध्या विधानसभा निवडणुकीचा माहोल तयार झालाय. प्रत्येक मतदारसंघात जो तो आपापल्या उमेदवारीसाठी वरिष्ठ नेत्यांकडे फिल्डिंग लावून आहे. आगामी विधानसभा निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढतील असा अंदाज आहे. दोन्ही आघाड्यांमध्ये जिथे ज्या पक्षाचा आमदार तेथील जागा त्याच पक्षाला सोडण्याचा फॉर्म्युलाही ठरलाय. परंतु श्रीगोंदा मतदारसंघात आमदार बबनराव पाचपुतेंचे तिकीट कटणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तसेच त्यांचे सख्खे पुतणे शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते यांनीही विधानसभेसाठी दंड थोपटलेत. त्यामुळे तेथे पाचपुते विरुद्ध पाचपुते अशी लढत होणार की साजन पाचपुते विरुद्ध अनुराधा नागवडे अशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमदार पाचपुतेंचे तिकीट कापणे महायुतीला महागात पडणार का? माजी आमदार राहुल जगताप काय भूमिका घेणार? शिवाजी कर्डिले कोणती चाल खेळणार? घनश्याम शेलार यांचं काय? याबाबत स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहत आहात nagar news 24. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी श्रीगोंदा मतदारसंघात अनेकांनी दंड थोपटलेत. महाविकास आघाडीत श्रीगोंदा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेला गेलाय हे जवळपास कन्फर्म झालंय. त्या अनुषंगाने शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांना ताकद देण्याचे काम पक्षाकडून सुरू झालंय. खुद्द खासदार संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात हजेरी लावत श्रीगोंद्यात मशाल पेटवण्याचे आव्हान श्रीगोंदेकरांना केलंय. नुकतेच शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी दहीहंडीसाठी हजेरी लावत श्रीगोंद्यात मशाल पेटणार असल्याचा पुनरुच्चार केलाय. त्यामुळे साजन पाचपुतेंचा विधानसभा रस्ता एक प्रकारे क्लिअर झाला असल्याचं सांगितलं जात आहे. तर मग प्रश्न उरला तो माजी आमदार राहुल जगताप यांचा, त्यांचं काय? काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले आणि विधानसभेच्या तयारीत असलेले घनश्याम शेलार यांचं काय? ही झाली महाविकास आघाडीची बाजू. श्रीगोंद्यात सध्या भाजपाचे बबनराव पाचपुते आमदार आहेत, त्यांनीही पक्षाकडे प्रबळ दावा ठोकलाय. तर दुसरीकडे नागवडेंना राष्ट्रवादीत घेत त्यांना श्रीगोंद्यातून आमदारकीचा शब्द दिला असल्याचं बोललं जात आहे. तर मग या मतदारसंघातील जागा महायुतीत कोणत्या पक्षाला सुटणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. भाजपचा स्टँडिंग आमदार असलेली जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यास पाचपुते शांत बसतील का हा मोठा प्रश्न आहे. कारण आजही श्रीगोंदा मतदारसंघात बबनराव पाचपुते यांचं वर्चस्व आहे. आजारपणामुळे त्यांचं तिकीट कापण्याची दाट शक्यता असली तरी याच मतदारसंघावर भाजपचे नेते शिवाजीराव कर्डिले डोळा ठेवून आहेत.
श्रीगोंदा मतदारसंघात असलेल्या नगर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद गटात आजही कर्डिलेंचं वर्चस्व आहे. या दोन गटांच्या जोरावर कर्डिले विजयी होऊ शकतात असा अंदाज बांधला जातोय. परंतु असं असलं तरी राजकीय ताकद मोठी असलेले बबनराव पाचपुते थांबतील का हा प्रश्न कायम राहतो. 1980 पासून बबनराव पाचपुते विधानसभेचे प्रतिनिधित्व करत आहेत. जनता पक्ष, जनता दल, काँग्रेस, अपक्ष, राष्ट्रवादी आणि भाजपकडून ते निवडून आलेले आहेत. पालकमंत्रीपदाच्या काळात त्यांनी मतदारसंघाची बांधणी करून ठेवली आहे. पक्षाचे तिकीट नाकारल्यास ते पुन्हा अपक्ष रिंगणात उतरू शकतात असाही अंदाज बांधला जातोय. बबनराव पाचपुते यांना अपक्ष निवडणूक लढवणं फायदेशीर ठरू शकते का? कर्डिले खरोखर श्रीगोंद्यातून लढणार का? माजी आमदार राहुल जगताप यांना पवारांनी काय दिलाय शब्द? खासदार निलेश लंकेंची भूमिका काय राहणार? या प्रश्नांचा सविस्तर आढावा आपण पुढील एपिसोडमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.